रहिमतपूर येथे लावलेले विकास कामांच्या निधी मंजुरीच्या फ्लेक्सवरील कामे मंत्री जयकुमार गोरे व आमदार मनोज घोरपडे यांच्या माध्यमातूनच मंजूर झालेले आहेत. परंतु माजी नगराध्यक्ष आनंदा कोरे व अविनाश माने हे पालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धडधडीत चुकीचे बोलून जनतेच्या डोळ्यात निव्वळ धूळफेकीचा धंदा करत असल्याचा आरोप रहिमतपूर नगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते निलेश माने यांनी पत्रकार परिषदेत केला. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातूनच तुम्ही या कामासाठी निधी मंजूर करून आणला असता तर तुम्ही त्यांच्याबरोबर का नाही? राष्ट्रवादीतून वेगळे होण्याची भूमिका अजित पवार यांनी घेतली त्यावेळी रहिमतपुरात लावलेला त्यांचा सकाळी लावलेला फ्लेक्स दुपारीच का काढला आदी प्रश्नांची सरबतीच निलेश माने यांनी विरोधकावर केली.
खरं परवा एक प्रेस झाली रहिमतपूर नगरीचे माजी नगराध्यक्ष आदरणीय आनंदरावजी कोरे साहेब, दुसरे माजी उपाध्यक्ष अविनाशजी माने तात्या, त्या प्रेसमध्ये त्यांनी काही गोष्टींना स्पर्श केला आणि मग त्याला प्रेसला होऊन सहा सात दिवस झाले. दरम्यानच्या काळामध्ये कुणीच उत्तर का दिलं नाही अशी एक शंका उपस्थित होऊ लागली. खरं तर आम्ही एकत्रित प्रेस घेऊन हा अजेंडा पुढे नेऊन मग त्याला उत्तर द्यायला असं ठरलेलं होतं, पण थोडासा वेळ झाला. असो, मी आपल्याला एक सांगतो, परवाच्या प्रेसमध्ये त्यांनी असं सांगितलंय की ते आमदार नंतर झाले, त्याच्या आधीचं ते काम आहे आणि त्यांनी न केलेल्या कामाचं ते श्रेय घेण्याचा प्रयत्न करत असं त्यांचं म्हणणं होतं. किंबहुना त्यांनी असंही सांगितलं की बाळ आधी जन्मलं का लग्नानंतर झालं, अशा दोन गोष्टी वाईस वर्ष सांगितलं होतं. मी आपल्या सगळ्यांना एक गोष्ट अवगत करतो. एकवीस सहा दोन हजार बावीस एकवीस सहा दोन हजार बावीस म्हणजे जून बावीसला एकवीस जून दोन हजार बावीसला महाविकास आघाडी सरकार विड्रॉल झालं. महाविकास आघाडी सरकार एकवीस सहा दोन हजारला शासनामधून विड्रॉल झालं. उद्धव साहेबांनी राजीनामा दिला आणि सरकार विड्रॉल झालं. तदनंतर पुढच्या नऊ दिवसामध्ये तीस सहा दोन हजार बावीसला एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आणि युती शासनाचा काळ चालू झाला. तिथून पुढं बारा महिन्यानंतर दोन सात दोन हजार तेवीसला अजितदादा पवार महाविकास आघाडीतून बाहेर पडले आणि महायुतीमध्ये सामील झाले. त्यांनी दोन सात दोन हजार तेवीसला उपमुख्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्री म्हणून त्यात शपथ घेतली आणि असे महायुती झाली. पुढं दोन नोव्हेंबर दो दोन नोव्हेंबर वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला नवीन विधानसभेच्या निवडणुका झाल्या. नवीन निव निवडणुकामध्ये कराड उत्तरमध्ये मनोजदादा आमदार झाले. ह्या सगळ्या चारही तारखा तुमच्या लक्षात ठेवा. तर मी आपल्याला अवगत करू शकतो की अकरा सात दोन हजार तेवीस अकरा सात दोन हजार तेवीस अकरा सात दोन हजार तेवीसला प्रशासकांनी पहिला बंदिस्त भुयारी गटर योजनेचा प्रस्ताव अकरा सात दोन हजार तेवीसला सादर केला शासनाकडे, म्हणजे प्रशासनाच्या वतीने कलेक्टर, आयुक्त, शासन अकरा सात दोन हजार तेवीसला सादर केला. तर मी तुम्हाला परत एक फळ समजून सांगतोय. अजितदादा पवार दोन सात दोन हजार तेवीसला महायुतीत आले. अकरा सातला हा प्रस्ताव शासन दरबारी सादर झाला. दोन दोन सात दोन हजार तेवीसला आले, अकरा सातला प्रस्ताव सादर झाला, म्हणजे दादा आल्यानंतर नऊ दिवसामध्ये तो प्रस्ताव शासनाकडे गेला शासनाकडे गेला. तर मला असं सांगायचं आहे, दोन सात दोन हजार तेवीसला अजितदादा पवार साहेब महायुतीमध्ये सामील झाल्यानंतर ह्या रहिमतपूर शहरामध्ये दादांच्या स्वागताचा एक फ्लेक्स रहिमतपूरच्या लोखंड्यांच्या माडीवर लावण्यात आला होता. तो फ्लेक्स दुपारी अकरा वाजता लागला आणि दीड वाजता खाली उतरवला. तो फ्लेक्स दुपारी अकरा वाजता लागला आणि दीड वाजता खाली उतरला. जी कोणी लोक आपल्याला प्रेस घेऊन सांगत आहेत की ती गोष्ट आम्ही त्यावेळेचे तत्कालीन पालकमंत्री आमदार बाळासाहेब पाटील आणि अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून आम्ही मंजूर करून घेतले असं तुमच्या प्रेसमध्ये मी ऐकलं होतं. असंच होतं तो विषय, असाच होता ना. आता ज्या माणसाचा लावलेला फ्लेक्स त्यांनी खाली उतरवला, दादांबरोबर जायची जेव्हा त्यांची प्रसंग होता त्यांनी त्यांच्यावर जाणं पसंत केलं नाही, टाळलं आणि ते मूळ राष्ट्रवादी शरद पवार गटाशी एकरूप राहिले. आणि तेच सांगतायत की आम्ही अजितदादांकडनं अकरा सात दोन आम्ही हा प्रस्ताव मंजुरीला दिला. आता दादाच मुळात युती शासनामध्ये एक वर्ष उशीर आले होते. दरम्यानच्या काळामध्ये एक टी एस झाला होता. तो टी एस झाला होता चाळीस कोटी एकसष्ट लाख शहाण्णव हजार चारशे सत्तावीस रुपयाचा. तो झाला होता सात जुलै दोन हजार तेवीसला. सात जुलै दोन हजार तेवीसला टी एस टेक्निक टेक्निकल सँक्शन ह्या प्रोजेक्टचा सात जुलै दोन हजार तेवीसला. म्हणजे दादा दोनला आले, सातला टी एस झाला, महिना तोच जुलै. दादा दोनला आले, सातला टी एस झाला विथ कॉस्टिंग चाळीस कोटी एकसष्ट लाख. आता नंतर अशी परिस्थिती झाली की हा शासनाने चौदा दोन दोन हजार तेवीस रोजी मार्गदर्शन सूचना दिल्या. चौदा दोन दोन हजार तेवीस रोजी मार्गदर्शन सूचना दिल्या. काय सूचना दिल्या? प्रस्ताव सादर करत असताना प्रशासकाकडून नगरपालिकेकडून बंदिस्त भुयार गटार योजना, S T P, sewage treatment plant ह्या दोन्ही एकत्र कॉम्बॅक्ट करून प्रशासकीय आणि तांत्रिक मंजुरीसाठी दिल्या होत्या. शासनानं दोन शासनाने त्यांना मार्गदर्शक सूचना दिल्या चौदा दोन दोन हजार तेवीसला हे दोन प्रोजेक्ट एकत्र करता येणार नाही, तो तो प्रोजेक्ट कॅन्सल झाला. मग नव्याने एस टी पी हा एस डब्ल्यूमध्ये समावेश करण्यात आला. एस डब्ल्यू डब्ल्यू एम म्हणजे स्वच्छ भारत मिशन अंतर्गत स्वच्छ महाराष्ट्र मिशनमध्ये तो जो पूर्वीचा बारा कोटी अडतीस लाखाचा एस टी पीचा प्रस्ताव होता तो त्या मूळ प्रोजेक्टमधनं बाजूला काढला, ती टी एस कॅन्सल झाली. नव्याने टी एस गेली एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस तेवीसला नव्याने टी एस घेतली. म्हणजे जो सुरुवातीला प्रोजेक्ट केला होता तो प्रोजेक्ट कॅन्सल केला, तर थकूब केला, त्याला बायफर्केट केलं, एक स्वच्छ भारत मिशनमध्ये टाकला आणि एक स्टेट लेवल नगरोत्थानमध्ये कलेक्शन ऑफ वेस्ट वॉटर आणि सांडपाणी व्यवस्थापन गोळा करणे आणि एस टी पीपर्यंत घेऊन जाणे हा प्रोजेक्ट वेगळा केला. असे दोन पार्ट केले प्रोजेक्टचे. त्याची प्रशासकीय मंजुरी आली एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीसला. त्याची कॉस्टिंग झाली छत्तीस कोटी वीस लाख चाळीस हजार चारशे नव्याण्णव, छत्तीस कोटी वीस लाख चाळीस हजार चारशे नव्याण्णव. त्यातला पार्ट वन जो होता, जो पूर्वी बारा कोटी ओव्हर कॉस्टिंग झालं होतं, त्यातला पार्ट वन एस टी पीचा जो होता, जो पूर्वी बारा कोटी ओव्हर कॉस्टिंग झालं होतं बारा कोटी अडतीस लाख, तर तो पार्ट वन झाला आठ कोटी त्र्याण्णव लाख चौसष्ट हजार दोनशे एकोणतीस रुपये कॉस्टिंग आलं त्याचं. वरची कॉस्ट कट केली सेकंड टी एसला. दरम्यानच्या ह्याच्यामध्ये पाच कोटी चार कोटीचा मायनस प्रस्ताव मंजूर केला टी सेकंड टी एसला. नंतर ह्याच्यामध्ये high power high power committee meeting दोन दोन चोवीसला झाली. तेवीसला प्रमा झाली, एकोणतीस डिसेंबर डिसेंबर दोन हजार तेवीसला प्रमा झाल्यानंतर टेंडर प्रोसेस सुरू झाली. हाय पॉवर कमिटीकडे दोन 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 हजार चोवीसला मीटिंग झाली. त्या हाय पॉवर कमिटीमध्ये तुम्हाला जर कोणाला अवगत असेल तर बघा, राज्यामध्ये आता जेवढे मंजूर प्रकल्प आहेत, म्हणजे एस टी पीचा असू द्या, भुयारी गटर योजना असू द्या का अमृत दोन योजना असू द्या, जिथं जिथं महाविका महायुतीचा आमदार किंवा मिनिस्टर आहेत तिथंच हे प्रोजेक्ट सँक्शन झाले. म्हणजे महाविकास आघाडीचा एखादा आमदार असेल आणि त्याचा प्रोजेक्ट अजून फॉर फायनल स्टेजला कुठला गेलेला नाही, जेवढे काय सँक्शन झाले ते महायुतीतले जे घटक पक्ष आहेत आणि महायुतीतले आमदार आहेत त्यांना ह्या सगळ्या गोष्टीमध्ये प्राधान्यक्रमाने निधी देण्यात आलेला. हाय पॉवर कमिटीची मिटिंग जी दोन दोन चोवीसला झाली त्याच्यामध्ये आमदार जयकुमार गोरे साहेब यांनी आपल्याला high power power committee meeting पुढं आपला प्रस्ताव अग्रक्रमाने पुढं घेण्यास विनंती करून तो प्रस्ताव मंजुरीला दिला. तो मंजूर झाला चार मार्च दोन हजार चोवीसला चार मार्च दोन हजार चोवीसला. त्यानंतर परत सँक्शन पार्ट एस टी चार मार्च दोन हजार तेवीसला झाला. परत त्यातला जो सेकंड पार्ट राहिला होता म्हणजे वेस्ट वॉटर कलेक्ट करणे, सिवरेज वॉटर कलेक्ट करणे आणि वाहून नेणे, त्याचा सेकंड पार्टची तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला पुन्हा स्टेट लेवल प्रोजेक्ट सँक्शन कमिटीची मिटिंग झाली. स्टेट लेवल प्रोजेक्ट सँक्शन कमिटीची मिटिंग झाली. त्यामध्ये सुद्धा आपल्याला भारतीय जनता पक्षाचे आमदार जयकुमार गोरे भाऊनी त्यांचा लेटर इन इन्वर्ट करून तो प्रोजेक्ट तिथं पण आपल्याला त्यांनी मदत केली. तो प्रोजेक्ट सँक्शन करायला त्यांच्याकडून मदत झाली. पंधरा मार्च दोन हजार चोवीसला तो प्रोजेक्ट सँक्शन झाला. आता तुम्हाला आठवतं का बा सगळेजणी, पंधरा मार्च दोन हजार चोवीस नंतर आपण रहिमतपूर शहरामध्ये भुयारी गटार योजना मंजूर झालेले जे फ्लेक्स लावले ते दहा पंधरा, आठवतं का तुम्हाला?
फ्लेक्स लावले होते. त्याच्या आधी एस टी पी मंजूर झाला, त्याच्याबरोबर पाच कोटी यादी होती, तो फ्लेक्स आपण वेगळे लावले होते. म्हणजे त्यावेळेला फ्लेक्स लागलेले होते, त्यावेळेला लोकमतसारख्या पेपरमध्ये आणि पुढारीसारख्या पेपरमध्ये त्या योजनांची अंतिम मंजुरी पत्र मी आमदार जयकुमार गोरे साहेब, त्यावेळेचे आमदार जयकुमार गोरे साहेब आणि फडणवीस साहेबांकडून आपण ते पत्र घेतल्यानंतर पोस्ट पण तुम्ही पेपरला केलेली होती. अशा वेळेला समोर ज्यांनी आता ऑब्जेक्शन घेतलं किंवा ज्यांना ऑब्जेक्शन वाटतंय त्यांनी दरम्यानच्या काळामध्ये तसं कुठलंही प्रेस घेतली नाही किंवा ते आम्ही केलंय असं त्यांचं म्हणणं नव्हतं. आत्ता काय झालंय, त्यांना असं वाटतंय की त्यावेळेला आमदार घोरपडे, मनोज दादा घोरपडे आमदार नव्हते, मग ते आता आमदार झालेत आणि हा प्रोजेक्ट आमचा जुना सँक्शन आहे, मग आता त्यांनी फ्लेक्सवर का लावलाय, एवढाच विषय आहे. त्याचं कारण सांगतो. पंधरा मे दोन हजार चोवीसला शासन निर्णय झाला, म्हणजे प ह्याचा भुयारी गटर योजनेचा सेकंड पार्टचा. त्यानंतर एकतीस जुलै दोन हजार पंचवीसला स्टेट लेवल नगरोत्थान महाअभियानाची मीटिंग आणि मिनिट्स झाले. एकतीस जुलै दोन हजार पंचवीसला एकतीस जुलै दोन हजार पंचवीसला विधानसभेची निवडणूक झाली होती नोव्हेंबर दोन हजार चो चोवीसला नोव्हेंबर वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला ते आमदार झाल्यानंतर स्टेट लेवल नगरोत्थान महाअभियानाची मीटिंग एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुंबई इथे झाली. त्या मीटिंगला आपण नवीन आमदारांचं त्याच्यामध्ये पत्र दिलं. ती मीटिंग कशासाठी होती? स्टेट लेवलच्या मंजुऱ्या घेण्यासाठी ती पत्र होतं. म्हणजे त्यावेळेला साधारणतः शासनाकडे सव्वीस प्रोजेक्ट सँक्शन होते आणि मंजूर मिळणार ते सहा प्रोजेक्टना. मग प्रेशरफुली नवीन आमदारांचं पत्र देऊन त्यांनी सहस्रबुद्धे सरांना भेटून हा प्रोजेक्ट पर्टिक्युलरली त्यात घेण्याबाबत विनंती केली. तो प्रोसेसमध्ये आलं. त्याच्या त्याच्यानंतर सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला एकतीस जुलैच्या मिटिंगच्या मिनिट्स डिक्लेअर झाले. त्या मिनिट्समध्ये आपल्याला त्याला परमिशन मिळाली एकतीस जु सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला. तदनंतर त्या दरम्यानच्या आधी एकवीस दोन दोन हजार पंचवीसला final permission for the valid tender for the बंदिस्त भुयार गटरा, म्हणजे फेब्रुवारी महिन्यात पहिली मिटिंग झाली जी फेब्रुवारी महिन्यात दादा आमदार दादा नोव्हेंबरमध्ये आमदार झाले, डिसेंबर जॅन फेब दोन फेब्रुवारीला एक मिटिंग झाली हाय पॉवर कमिटीची, तिथं दादांचं पत्र समावेश झालं. मग पूर्वी आपण भाऊंचं पत्र समावेश करत होतो, अनाशी आपले आमदार भारतीय जनता पक्षाचे आहेत, आपलेच आहेत, मग आता त्यांना सारखा सारखा त्रास देण्यात इंटेन्शन नव्हतं आपलं, आपण दादांचं पत्र सबमिट केलं. तो परत फायनल प्रोजेक्ट आपल्याला मंजुरी आली होती पंधरा मार्चला. तोपर्यंत या पुढच्या मिटिंग चालू होते. अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीसची मिटिंग, एकतीस जुलै दोन हजार पंचवीसची मिटिंग, सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसची मिटिंग, अजून ह्या तीन मिटिंग दादा आमदार झाल्यानंतर झाल्या. मग त्या मिटिंग का महत्त्वाच्या होत्या? म्हणजे सव्वीस लोकांकडनं प्रस्ताव आले ते वेगवेगळे. आपल्याला ह्या वर्षी त्या वर्षीच्या काळामध्ये सहा प्रोजेक्ट किंवा सात प्रोजेक्टना मॅक्झिमम मंजूर मिळणार होतं. म्हणजे सेंट्रलमध्ये जे टू पॉईंट झिरो जे आपण एस टी पी टाकलो तो विषय आणि स्टेट स्टेटला जो आपण भुयारी गटरचे वाहून नेणार क्षमतेचं टाकले तो प्रोजेक्ट, मग त्यांनी त्यांचं प्रेशर वापरून ते फायनल स्टेजला आणलं. आता गंमत काय आहे, आता काही लोकांना असं वाटतंय की मूल आधी जन्मलं का लग्नानंतर झालं. मला एक उपयोग सांगायचा आहे, नोव्हेंबर महिन्यात ते आमदार झाले. आता आपण नोव्हेंबरमध्ये आलो आहे, एक वर्ष झालं त्यांना आमदार होऊन. दरम्यानच्या एक वर्षाच्या काळामध्ये एकतीस जुलै, सव्वीस ऑगस्ट, दोन फेब्रुवारी दोन फेब्रुवारी अशा त्या तीन मिटिंग झाल्या. अद्याप त्या कामाची वर्क ऑर्डर झालेली नाही. येणाऱ्या एक दोन चार दिवसाच्या काळामध्ये ती वर्क ऑर्डर होऊ शकते, कारण संबंधित ठेकेदारांनी ते जे त्याचं टेक्निकल पॉईंट असतात, स्टॅम्प जमा करणे, त्या सगळ्या गोष्टी अंडरटेकिंग देणे, काय म्हणतो करारनामा करणे, ह्या गोष्टी अद्याप झालेल्या नाहीत. म्हणजे ते अजून वर्क ऑर्डर झालेलं नाही. मग हे वर्क ऑर्डर करण्यासाठी जो प्रयत्न करतायत ते मनोजदादा घोरपडे करतात. त्यांनी तो बोर्डवर का लावलं? कारण ते फायनल केलं त्यांनी सव्वीस ऑगस्टच्या मिटिंगला. म्हणजे टेंडर झाल्यानंतर पंधरा मार्च नंतर टेंडर प्रोसिजर झाली. ती टेंडर प्रोसिजर कशी झाली तुम्हाला मी सांगतो. निविदा मंजुरीसाठी पत्र आलं, निविदा मंजूर करण्यासाठी निविदाचा मसुदा मंजूर, तो मसुदा तयार केला आणि राज्य शासनाकडे तपासायला पाठवला. निविदा मसुदा मंजूर राज्यस्तरीय प्रकल्प सोळा जुलै दोन हजार चोवीसला मिळाली. निविदा प्रसिद्ध दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस. निविदा अंतिम मंजुरीसाठी पत्र एकवीस दोन दोन हजार पंचवीस. निविदा अंतिम मंजुरीसाठीचं पत्र एकवीस दोन दोन हजार पंचवीस. म्हणजे ज्यावेळेला दादा ह्या मतदारसंघाचे आमदार होते त्यांच्या लेटर त्यांच्या लेटर पॅडवर त्यांनी जो शासनाकडे पत्र दिलं त्याच्यामध्ये अंतिम मंजुरीसाठी पत्र त्यावेळेला झालं एकवीस दोन दोन हजार पंचवीसला. म्हणजे त्याच्या कामामध्ये त्यांचा सहभाग होता. नोव्हेंबर महिन्यानंतर ज्या ज्या मिटिंगा झाल्या, म्हणजे ह्या चार मिटिंगा झाल्या, एकवीस दोन दोन हजार पंचवीसची एक मिटिंग झाली, एकतीस जुलै दोन हजार पंचवीसची मिटिंग झाली, सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस झाली. आता वर्क ऑर्डर फायनल स्टेजला आहे, ते सुद्धा त्यांच्याच काळ कार्यामध्ये ते करून घेणार आहेत. त्यामुळं ह्या प्र ह्या प्रोजेक्टमध्ये त्यांचा काय संबंध नाही असं तर अजिबात नाही. मुळात मी त्यांनाच असं सांगू इच्छितो की बाबा रे, तुमचाच कुठं काय संबंध नाही. तो प्रोजेक्ट मंजूर झाला जयकुमार गोरे भाऊ आणि मनोजदादा घोरपडे ह्यांच्या संयुक्त प्रयत्नात. दादा आमदार होईपर्यंत सगळी मदत जी केली ती गोरे साहेबांनी केली, गोरे भाऊंनी केली. तदनंतर आता आपल्याला हक्काचा माणूस मिळाल्यानंतर आपण त्यांच्या स्वाधीन सगळ्या गोष्टी झाल्या. मग प्रशासक लागू आहे. प्रशासक ज्या ज्या त्रुटी, ज्या ज्या अडचणी त्या एखाद्या प्रोजेक्टमध्ये येतात तो विद्यमान रुलिंग आमदार अशी डिस्कस करून पुढे जात असतात. आणि आमदार ह्या सगळ्या कामामध्ये पॉझिटिव्हली पुढे आले होते. ह्या तीन मिटिंगा त्यांनी होल्ड करून ठेवलेल्या, शासनाच्या होल्ड केल्या होत्या, तर मिटिंगा लावून त्याच्या मंजुऱ्या घेतल्या. त्यामुळे असं कुणी म्हणणं व्यर्थ आहे की मूल आधी जन्मलं आणि लग्नानंतर. नोव्हेंबरच्या वीस नोव्हेंबरपासून आज अखेर बारा महिने झालेत. बारा महिन्यामध्ये जी जी काय प्रक्रिया झाली अद्याप त्याचं टेंडर होऊन वर्क ऑर्डर झालेली नाही. वर्क ऑर्डर येत्या एक दोन तीन दिवसात होऊ शकते, प्रोसिजरमध्ये आहे. मग ती प्रक्रिया ह्यांच्या ॲबसेंटमध्ये झाली असं म्हणणं चुकीचं आहे. दुसरी गोष्ट, अजितदादांचा मी तुम्हाला विषय सांगितला, वीस दोन सात दोन हजार तेवीसला दादा डेप्युटी सी एम म्हणून महायुतीत जॉईन झाले. अकरा सातला आपण प्रस्ताव सादर केला. सादर केलेल्या प्रस्तावामध्ये सात जुलैला टी एस आला, तो टी एस बदलावा लागला. तो कॉमन आपण एका योजनेखाली दिलं होतं, बायफर्केट करून त्याच्यामध्ये दोन योजना आणल्या, स्वच्छ भारत मिशन आणि राज्य नगरोत्थान योजना. असे जर पूर्वीचा चाळीस कोटीचा प्रस्ताव कॅन्सल करून आपण तो छत्तीस कोटीचा केला, छत्तीस कोटी वीस लाखाचा. आणि आता इन ॲक्च्युअल इन ॲक्च्युअल इन ॲक्च्युअल आपल्या भुयारीसाठी बावीस कोटी रुपये आणि एस टी पीसाठी आठ कोटी सदुसष्ट लाख रुपये एवढाच आपला फायनल प्रोजेक्ट आहे. म्हणजे तो बत्तीस पण नाही, छत्तीस पण नाही आणि चाळीस पण नाही. प्रशासकीय मंजुरी, टी एसची मंजुरी मिळाली त्या मोठ्या रकमेला, प्रशासनामध्ये त्याच्यामध्ये त्रुटी होत्या त्या काढून ती फिगर कॉम्पॅक्ट करून बावीस कोटी सत्त्याण्णव सत्याऐंशी लाखावर काहीतरी आणली फिगर ती, असा विषय आहे. त्यामुळं ह्या कामामध्ये जयकुमार गोरे साहेब आणि दादा यांच्या व्यतिरिक्त कुणाचाही कसला हस्तक्षेप नाही आहे. ही गोष्ट खरी आहे की नगर परिषदेने चारशे अठ्ठेचाळीस नंबरचा ठराव तीस बारा दोन हजार वीस रोजी करून घेतला होता. तो ठराव काय होता? रहिमतपूर शहरामध्ये बंदिस्त भुयारी गटार योजना करणे व त्या त्याकरता सर्वे करून प्रस्ताव शासनास सादर करणे. त्या तो ठराव ह्याच्या आधारे घेतला होता, कारण ह्याच्या आधारे ठराव घेतला होता कारण हरित लवादाने अठ्ठावीस आठ दोन हजार एकोणीसला एक पत्र काढलं होतं. हरित लवादाने अठ्ठावीस आठ दोन हजार एकोणीसला की रोजी दिलेल्या निर्देशानुसार नागरी भागांमध्ये निर्माण होणाऱ्या सांडपाणी शंभर टक्के प्रक्रिया करणे व नागरिक स्थानिक संस्थांना बंधनकारक करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने आपण दोनशे आपण तो ठराव केला दोनशे चव्वेचाळीस नंबर नाही ठराव नंबर चारशे अठ्ठेचाळीस आणि त्या अनुषंगाने प्रशासनिक प्रशासकांनी पहिला प्रस्ताव सादर केला अकरा सात दोन हजार तेवीसला. दादा पक्षात सामील झाले दोन सात दोन हजार तेवीसला. दादा सामील झाल्यापासून पहिला प्रस्ताव आपल्याकडनं गेला नऊ दिवसात. आता जर तुम्ही कुणी असं म्हणाल तुम्ही दादांचा लावलेला फ्लेक्स खाली उतरवला, तुम्ही दादांच्या बरोबर जाण्याचं टाळून दिलं आणि तुम्ही असं धडधडी जाहीरपणे सांगताय की बाळासाहेब पाटील आणि दादाने आम्हाला प्रस्ताव मंजूर करून दिला, हे साफ चुकीचं बोलताय. साफ तुम्ही तारखा कॅल्क्युलेट करा. दादा गेल्या, दादा गेल्यानंतर तुम्ही बरोबर गेला नाही, तुमचे आमदार बरोबर गेले नाहीत. दादा सरकारमधनं जेव्हा विड्रॉ झाले म्हणजे एकतीस जुलै दोन हजार पंचवीसला, त्याच वेळी विद्यमान आमदार बाळासाहेब पाटील सहकार सहकार मंत्री होते, ते त्यातनंही मुक्त झाले, ते ॲज अ आमदार म्हणून राहिले. पण दादांकडनं आम्ही काम करून घेतलंय म्हणजे निव्वळ धुळफेकीचा धंदा आहे, निव्वळ धुळफेकीचा धंदा आहे. कारण मी तुम्हाला तारखा सांगितले, दादा आले कधी, प्रस्ताव सादर झाला कधी. आता ज्या दादांचा बोर्ड तुम्ही स्टेजवरनं खाली उतरवला त्या दादांकडे तुम्ही प्रस्ताव मंजुरीला गेला, असं होऊ शकतं का? होऊ शकतं का असं? होऊ शकत नाही ना. ज्यांना त्यांना ज्यावेळी तुमची गरज होती त्यावेळी तुम्ही त्यांच्याबरोबर नाही. आणि आता ज्यानंतर आम्ही पंधरा मार्च नंतर आम्ही फ्लेक्स लावले, पेपर बातम्या झाल्या, तेव्हा त्यांचं काय ऑब्जेक्शन होतं. आता त्यांची अडचण असेल की आमदारांनी का लावलं, मग आमदारांनी का लावलं ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीसची मीटिंग, सव्वीस ऑगस्टच्या मिनिट्स आणि एकवीस बारा दोन हजार पंचवीसची मीटिंग, ह्या तिन्ही चार मीटिंगला आमदारांचं कंडक्शन होतं. अजून वर्क ऑर्डर झालेली नाही. येणारी वर्क ऑर्डर ही आमदारांच्या प्रेशरमुळे दोन तीन दिवसात होण्याची शक्यता आहे. टेक्निकल बाब पूर्ण होऊन जाईल.